काश्मीरमधील दहशतीच्या छायेतून सुखरूप परतले मूलमधील पर्यटक, 20 मिनिटांनी वाचला जीव. गडचिरोली, chandrapur व मूलमधील 44 पर्यटकांची थरारक यात्रा. मूल फक्त 20 मिनिटांच्या फरकाने आमचा जीव वाचला, अशा शब्दांत मूलचे रहिवासी युगविनाश रामटेके यांनी काश्मीरमधील त्यांच्या थरारक अनुभवाची आठवण सांगितली. एप्रिल 11 ते एप्रिल 26 या कालावधीत गडचिरोली, chandrapur आणि मूल येथील एकूण 44 पर्यटक काश्मीर पर्यटनासाठी गेले होते. यामध्ये गडचिरोलीचे 33, chandrapurचे 5 आणि मूलचे 6 पर्यटक सहभागी होते. मानवतेच्या शत्रूंशी थेट साक्षात्कार. काश्मीरचा स्वर्गीय निसर्ग पाहण्यासाठी गेलेले हे पर्यटक एप्रिल 22 रोजी सकाळी 7:20 पहलगावला पोहोचले. त्यापैकी 16 पर्यटक मिनी स्वित्झर्लंड पॉइंटकडे घोड्यावरून गेले होते. मात्र सायंकाळी परतताना अचानक गोळीबाराचे आवाज ऐकू येऊ लागले. काही क्षणांतच शांत परिसरात दहशतीचं सावट पसरलं. सर्वत्र धावपळ, किंकाळ्या आणि भीतीने ग्रासलेली माणसं. हे दृश्य पाहून उपस्थित प्रत्येकजण हादरून गेला. जीवाच्या आकांतातून सुटका. या धक्कादायक घटनेपासून केवळ 20 मिनिटांचं अंतर त्यांना वाचवून गेलं. युगविनाश रामटेके, योगेश गेडाम, कविता नागापुरे, नीता चौधरी, विलास कावळे आणि पार्वताबाई टिंगुसले हे मूलमधील 6 पर्यटक त्यांच्या अनुभवाबाबत बोलताना म्हणाले, आम्ही 20 मिनिटांनी लेट झालो असतो तर कदाचित घरी परतणं शक्यच नव्हतं. या घटनेनंतर जवळपास 2 ते 2.5 तास वाहतूक कोंडीत अडकलेले हे पर्यटक शेवटी सुरक्षित ठिकाणी पोहोचले. नायब तहसीलदार पदावरून निवृत्त झालेले अधिकारी आणि एक पोलीस निरीक्षक यांचाही या समूहात समावेश होता. परिवाराच्या डोळ्यांतून ओघळले आनंदाश्रू. परत आल्यानंतर जेव्हा कुटुंबियांनी आप्तजनांना सुखरूप पाहिलं, तेव्हा डोळ्यात अश्रू अनावर झाले. हा क्षण संपूर्ण परिवारासाठी आयुष्यभरासाठी आठवणीत राहणारा ठरला. परमेश्वराची कृपा म्हणूनच आज आम्ही घरी परतलो, अशी भावना व्यक्त करत या सर्वांनी काश्मीरच्या आठवणींसोबत त्या भयप्रद क्षणाची दाट छाया हृदयात जपली आहे.